नाशिक शहरातील धान्य पुरवठा अधिकारी कार्यालयामध्ये आज दिव्यांग बांधव आणि कुष्ठरोगी लाभार्थ्यांना अंत्योदय पिवळे रेशन कार्ड वाटप करण्यात आलं. यामध्ये एकूण एकशे चार रेशन कार्डांचं वितरण करण्यात आलं. यापैकी दिव्यांग बांधवांना नव्वद रेशन कार्ड तर कुष्ठरोगी लाभार्थ्यांना चौदा रेशन कार्ड वाटप करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धान्य पुरवठा अधिकारी कैलास पवार, तहसीलदार तथा धान्य पुरवठा अधिकारी गणेश जाधव, पुरवठा निरीक्षक सीताराम मुंढे आणि विलास कणोजे तसेच धान्य पुरवठा कर्मचारी पराग आमले आणि अनिस आठवले होते. कार्यक्रमासाठी दिव्यांग क्रांती प्रहार संघटनेचे पदाधिकारी कैलास चव्हाण, नाशिक शहराध्यक्ष प्रहार पंकज बैरागी, जोशना सोनार, तबस्सुम शेख, ललिता पवार, जब्बार शेख, नामदेव जाधव आणि सागर गायकवाड उपस्थित होते. यावेळी नाशिक शहरातील सर्व दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हा उपक्रम दिव्यांग आणि कुष्ठरोगी नागरिकांना मदत आणि आधार देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे.
शहरीमध्ये जे रेशन कार्ड वाटप कॅम्प ठेवला होता, आज पवार साहेबांच्या हस्ते आणि तहसीलदार जाधव सराफ यांच्या हस्ते आज दिव्यांग बांधवांचे नव्वद कार्ड वाटप करण्यात आले. आणि तसंच त्यांनी अजून एक योजना राब राबली, कुष्ठरोगी, जे कुष्ठरोगी ज्यांना काही सहाय्य कुठून भेटत नाही त्यांचे पण त्यांनी पिवळं रेशन कार्ड देण्याचा प्रयत्न केला. आज आपल्यामध्ये पवार साहेब आहे आणि जाधव तहसीलदार साहेब आहे आणि खूपच मोठं काम आणि दिव्यांग बांधव पण आलेले आहे. त्यांचे जे प्युअर रेशन कार्ड आहे नव्वद प्युअर रेशन कार्ड वाटप करण्यात आले आणि दहा कार्ड पंधरा कार्ड पंधरा चौदा कार्ड कुष्ठरोगांचे वाटप करण्यात आले. याबद्दल आम्ही जाधव साहेबांचे खरोखर मनापासून स्वागत करतो.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.